मलकापूर बुलढाणा धक्कादायक. शिक्षकांनी केला विद्यार्थ्याच्या आईवर अत्याचार. मुलाला चांगले गुण देण्याचे आमिष दाखवून केला अत्याचार. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना. आरोपी शिक्षकाला चौदा दिवसाची पोलीस कोठडी. मलकापूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विद्यार्थ्याच्या आईवर दोन शिक्षकांनी वारंवार अत्याचार केल्याचे समोर आले आहे. मुलाला चांगले गुण देण्याचे आमिष दाखवत हे कृत्य करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयाने त्यांना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मलकापूरच्या एका शाळेतील सहाय्यक शिक्षक समाधान इंगळे आणि सहाय्यक शिक्षक अनिल थाटे यांनी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान अनेकदा चौतीस वर्षीय महिलेवर अत्याचार केले. आम्हाला खुश ठेव, तुझ्या मुलाला पहिला नंबर आणू, त्याला चांगले मार्क देऊ असे आमिष दाखवत शिक्षकांनी महिलेला दाखवले आणि त्याच्यावर आईवर अत्याचार केला. तुझ्यासह मुलाला असे केले नाही तर तुझ्यासह मुलाला जीवे ठार मारू अशी धमकी दिल्याचेही पीडितेने तक्रारीत म्हटले आहे. पीडित महिला ही मूळ मोताळा तालुक्यातील असून मुलाच्या शिक्षणासाठी मलकापूर येथे वास्तव्यास आली होती. तिने मलकापूर शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार समाधान इंगळे वयवर्षे पंचेचाळीस आणि अनिल थाटे वयवर्षे सत्तेचाळीस या दोन शिक्षकांनी तिच्यावर सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान वेळोवेळी अत्याचार केले. इंगळे हा तिच्या मुलाचा वर्गशिक्षक असून शैक्षणिक प्रगतीचे आमिष दाखवून दोघांनीही तिला शारीरिक संबंधासाठी भाग पाडले. नकार दिल्यास मुलाला आणि तिला जीवा मारण्याची धमकीही दिली. सततच्या त्रासामुळे मानसिकदृष्ट्या खचलेल्या महिलेला अखेर धैर्य करून पोलिसात धावे धाव घ्यावी लागली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून मलकापूर पोलिसांनी आरोपी समाधान इंगळे, अनिल थाटे यांच्याविरोधात गुन्हा दाखल करत आरोपींना अटक केली आहे. त्यानंतर त्यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मलकापूर, बुलढाणा.